Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. जुन्नर तालुक्यातील एकनाथवाडी सावरगाव येथील शेतकरी सुदर्शन रामचंद्र मनसुख व 41 वर्ष शेती यांनी शेतामध्ये झाकून ठेवलेले 1000 किलोग्रॅम वजनाचे सोयाबीन कोणीतरी अज्ञात व्यक्तीने 14/11/2025 रोजी पहाटे 5च्या दरम्यान चोरी गेले होते. याबाबत फिर्यादी मनसुख यांनी जुन्नर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. शेतीमालाची चोरी झाल्याने शेतकरी व्यथित होतात, त्यांचे सर्व कष्ट वाया जातात. अशा गोष्टींचा विचार करत पुणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक संदीप सिंह गिल यांनी शेतीमाल चोरीचा गुन्हा उघडकीस आणण्यासाठी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला आदेश दिले होते. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने सदर गुन्ह्याचा समांतर तपास सुरू करून घटनास्थळी भेट दिली. घटनास्थळ हे शेतात असल्याने शेतापासून मुख्य रस्त्याकडे जाणारे सर्व कच्चे रस्ते तपासण्यात आले. त्याचप्रमाणे मुख्य रस्त्याला जोडणाऱ्या प्रत्येक रस्त्यावरील सीसीटीव्ही तपासण्यात आले. त्यामध्ये 2 मोटरसायकलीवरील 4 संशयित इसमांची हालचाल संशयित वाटल्या त्या मोटरसायकलच्या दिशेने गेल्याचे निदर्शनास आले. त्या आधारे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने गोपनीय बातमीदारांना मोटरसायकल आणि त्यावरील संशयितांबाबत माहिती देऊन संशयित इसमांची माहिती काढण्यास सांगितले. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने 25 नोव्हेंबर 2025 रोजी घोडेगाव परिसरात आरोपींचा शोध घेत असताना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की फुटेजमध्ये दिसणाऱ्या मोटरसायकलवरील इसम हे सागर जाधव, समीर भालेकर आणि इतर 2 साथीदार सर्व राहणार वडाचीवाडी, चास, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे हे असून त्यांनी सदरचा गुन्हा केला आहे. या बातमीच्या आधारे आरोपी सागर रमेश जाधव वय 22 वर्ष, समीर संतोष भालेकर वय 21 वर्ष, आकाश बाळशीराम काळे वय 19 वर्ष, दीपक गौतम काळे वय 26 वर्ष, सर्व राहणार वडाचीवाडी, चास, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे यांनी गुन्ह्यात वापरलेल्या 2 स्प्लेंडर मोटरसायकलसह ताब्यात घेण्यात आले. त्यानंतर आरोपीकडे अधिक चौकशी केली असता त्यांनी सदरचा गुन्हा केल्याचे कबूल केले. आरोपींकडून 400 किलोग्रॅम वजनाचे सोयाबीन, 2 मोटरसायकल असा एकूण 1,37,200 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. आरोपींना न्यायालयात हजर केले असता त्यांची 28 नोव्हेंबर 2025 पर्यंत पोलीस कोठडी रिमांड मंजूर करण्यात आली होती. आरोपींना न्यायालयाने आज रोजी न्यायालयीन कोठडी रिमांड मंजूर केली आहे. सदरची कामगिरी ही पुणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक संदीप सिंह गिल, अपर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, जुन्नर विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी धनंजय पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर, जुन्नर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक किरण अवचर, स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार, पोलीस अंमलदार दीपक साबळे, राजू मोमीन, संदीप वारे, अक्षय नवले यांनी केली असून पुढील तपास पोलीस हवालदार महेश भालेराव करत आहे. प्रतिनिधी मंगेश पाटे, सावरगाव.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.